यावेळी सायंकाळचे सात वाजून तीस मिनिटं होत आहे. आपण ऐकत आहात आकाशवाणी यवतमाळ केंद्राचे कार्यक्रम एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्झवर प्रसारित करीत आहो शेतकरी बंधू आणि भगिनींचा कार्यक्रम KISANVANI.
KISANVANI, KISANVANI बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
कार्यक्रमात आपलं स्वागत आणि सुमेध मुंगलेचा सप्रेम नमस्कार.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि साठ वर्ष वयापासून तीन हजार रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात अठरा ते चाळीस वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
KISANVANI कार्यक्रम ऐकणाऱ्या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत. यासोबतच मी मृणालिनी दहीकर
आणि मी सुमेध मुंगले, आम्हा दोघांचाही सप्रेम नमस्कार.
सप्रेम नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, कार्यक्रमाच्या सुरुवातीला ऐकूया यवतमाळ कृषी उत्पन्न बाजार समितीकडनं आलेले दैनंदिन बाजारभाव. तूर सहा हजार दोनशे ते सहा हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, हरभरा पाच हजार ते पाच हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, कापूस सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधू भगिनींनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ यांच्याकडून प्राप्त झालेले दैनंदिन बाजारभाव. KISANVANI हा कार्यक्रम आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या यवतमाळ केंद्रावरून. कार्यक्रमात आता ऐकूया माँ जिजाऊ महिला बचत गटाच्या अध्यक्षा अपर्णा सुरेश शेपुरे, मुक्काम पोस्ट पिंपळगाव इजारा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत ऐकूयात.
शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, माँ जिजाऊ महिला बचत गट, मुक्काम पोस्ट पिंपळगाव इजारा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या बुक स्टॉलवर आलेलो आहोत आणि या बुक स्टॉलच्या अध्यक्ष आहेत अ, अर्पणा सुरेश शेपुरे. चला तर यांच्याशी क- बातचीत करूया आणि जाणून घेऊया त्यांच्या महिला बचत गटाबद्दल. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आम माझं नाव आहे अपर्णा सुरेश शेपुरे. मी पिंपळगाव इजारा आहे, तालुका पुसद आहे आणि जिल्हा यवतमाळ आहे, इथून आलेली आहे. तर इथे आम्ही आमचा स्टॉल आणलेला आहे. इथे कमी याच्यामध्ये जरी चालला पण छानपैकी आमचं इथे विक्री होत आहे. आणि ते जे आमचे उमेद अभियानातर्फे जे इथे कार्यक्रम जे झालेले आहे, नियोजन जे लावलेले आहे जिल्हा अधिकारी लोकांनी, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा खूप खूप आभार मानतो. आणि आणि सगळ्या महिलाच्या वतीने मी त्यांना आमच्यातर्फे नाही का खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो की त्यांनी आम्हाला इथं यायची संधी दिली आणि आम्हाला हे स्टॉल लावायची बी संधी दिली. आणि आमच्या वेगवेगळ्या पद्धतीनं जे बचत गटाच्या महिलाला आहे त्यांचा उत्साह वाढण्यासाठी हे कार्यक्रम जे घेण्यात आलेला आहे त्यांच्या बाद मी त्यांचा खूप आभार मानते. इथून माझं काम आहे बचत गटामध्ये I C R पीचं. मी गाव पातळीवर बेचाळीस गटं चालवते आणि तिथे माझ्या महिलाला उमेद महिलाला उमेद जागवायची आहे, जनजागृता करायची आहे आम्हाला की हे की आपण काहीतरी गृहिणी महिला आहो आपण, घरस्थी चालणाऱ्या ग्रामीण भागातल्या, तर त्यांनी कशा पद्धतीचे उद्योग चालवावे, कसे इथं येऊन आपलं प्रदर्शन दाखवा आणि कशा पद्धतीनं पुढे निघावं, हे इथे तिथे सगळी जाणीव आणि माहिती दिलेली आहे. तर आम्ही छोट्याशा याच्यामध्ये नाही का आमचा छोटा एक उद्योग आणलेला आहे, तर डिंकाचा. तो आम्हाला खेड्या भागामध्ये जंगलामध्ये जाऊन झाडाचे काढून आणणे आणि त्यांची विक्री करणे.
हम्म, हम्म.
आणि आपल्या श्रावण महिन्यामध्ये तर माहीत आहे ना, आठव्या महिन्यामध्ये जो निसर्गामध्ये जे अडचण निघते ते सुद्धा आम्ही महिला बचत गटाच्या आणतो.
हम्म, हम्म. हम्म.
आम्ही प्रत्येक वेगवेगळ्या याच्यावर काम करत आहोत बचत गटाच्या महिला, म्हणून आम्हाला इथे प्रदर्शनी म्हणून जाहीर केलेलं आहे.
अ, बरं अर्पणाताई, हा बचत गट स्थापन करावा हे अ, केव्हा आणि का बरं वाटलं?
मा महिला जेव्हा पैसे घरामध्ये ठेवत होते तर ते ग्रामीण भागाचा हा एक असा एक विचार आहे की ग्रामीण भागाला जास्ती तर नाही का याज आणि मुद्दल माहीत आहे, गट काय असतो आणि गटामध्ये पैसे कसे पद्धतीने राहावं आणि कसा विकास करावा हे माहिती नव्हते.
हम्म.
मग आमच्या इथे काही दिवसांनी जिल्ह्याचे लोक आले आणि तिथे वर्धिनी आल्या, त्यांनी आमच्या इथे पंधरा दिवस राहून आम्हाला माहिती दिली. फक्त आमची एक इच्छा होती की आमची बचत कुठेतरी आणि कुठेतरी थांबावं असा. तर ग्रामीण भागाच्या महिलांना ही बचत आणि बँकिंग काय असते ही सुद्धा माहीत नाही आहे. तर आम्हाला जेव्हा आम्हाला जिल्ह्याच्या लोकांनी हे सांगितलं बचत गट आहे म्हणून तुम्ही याच्यात करा, तर बचत गट म्हणून जे गट बंद पडले तर त्याला ते बंद करून टाकले आणि तिथे समूह नाव दिलेलं आहे. जेव्हापासून हे समूह उमेद अभियानाचे चालू झाले तेव्हापासून महिला सक्षम झाल्या आणि आम्हाला खूप चांगलं वाटलं की जेव्हा महिला बँकेकडे जात आहे आणि बँकेमध्ये त्यांची बचत राहत आहे. आज एक एक महिलाचे घरामध्ये पाच रुपयेसुद्धा राहत नव्हते, आज त्या महिलांकडे पाच पाच लाख रुपये आहेत आणि स्वतःचे उद्योग आहे. तर आम्हाला हे खूप चांगलं वाटत आहे की आमच्या महिला कुठेतरी बाहेर निघलेली आहे. तर म्हणून आम्हाला याच्यावर हाच विचार आहे की सरा सरकारने जे योजना केली ते खूप चांगली आणि महिलासाठी खूप चांगलं झालं, जास्ती करून ग्रामीण भागामध्ये.
म्हणजेच ग्रामीण भाग एकंदरीत म्हणजे ग्रामीण भागातील ज्या महिला सक्षमीकरण करणे हा प्रमुख उद्देश हा शासकीय आणि सरकारचा आहे आणि तो तुम्ही तेवढ्याच पद्धतीने सार्थकी लावत आहात. आणि या व्यतिरिक्त तुमच्याकडे अ, कुठले प्रोडक्शन किंवा कुठल्या काय पदार्थ तुम्ही ब- तुमच्या बचत गटाच्या माध्यमातून बनवता?
सर, आमच्या याच्यामध्ये नाही का तसं पाहिले ना तर आम्ही प्रत्येक याच्यावर काम करत आहे.
हं.
नाचणीचे पापड बनवत आहे, फिंगर्स बनवत आहे, नाचणीमध्ये प्रत्येक आणि जे मोह मेन म्हणलं ना, जे मोह लोकांच्या घरात दारू विक्रीसाठी जे राहत होतं का, आज त्याचे आम्ही चॉकलेट बनवत आहे, त्यांचे लाडू बनवत आहे, त्यांचे असे म्हणजे पिटी बनवत आहे, त्यांच्या वड्या बनवत आहे आणि मार्केटिंगमध्ये आम्हाला परफेक्ट जे आम्हाला डिमांड पाहिजे होती ती मिळून राहिली.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
मेन म्हणलं आमच्या गावातलं जे ग्रामीण भागातलं आहे ना, जे शेतकरी महिलाचं जे उत्पन्न जे निघत आहे ना ते काहीच वायाला जात नाही.
हं.
आम्ही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये त्याला करून राहिलो, त्याच्यामुळे आम्हाला खूप चांगलं वाटतं की आमचं कडधान्यसुद्धा वेस्ट जाऊन नाही राहिलं. तर त्याच्यामुळे आम्हाला बचत गट खूप चांगलं वाटते. आणि बचत गटात जे महिला उद्योग वेगवेगळ्या जागी करून राहिल्या आणि वेगवेगळ्या पद्धतीने करत आहे ते तर खूप, आपले स्टॉल तर कपड्याची कोणी लावू शकते, आपले किराणा दुकान बी कोणी लावू शकते.
हं.
जे आज महिला स्वतःच्या घरामध्ये कडधान्याचं जे बनवत आहे का ते मला तर वाटत नाही कोणी करू शकते. फक्त कंपन्या करत होते, पण आता महिला बचत गटाच्या हातकामाने करून राहिल्या का. हां, तर आम्ही याच्यासाठी आपले आभार मानतो. आपण इथं आले, आमचा इंटरव्ह्यू घेतला, त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप तुमचे धन्यवाद करतो.
अ, बरं अर्पणाताई, अ, तुमच्याकडे महिला बचत गट आहे तर किती महिला तुमच्या बचत गटामध्ये कार्यरत आहेत?
आमच्या याच्यामध्ये साडेचारशे ते पाचशे महिला आहेत.
अच्छा.
हो, तर पाचशे महिला आमच्या नाही का वेगवेगळ्या उद्योगामध्ये वेस्ट झाल्यात आता.
हं. आणि या उद उद्योग व्यवसायामधून त्यांना रोजगार प्रा- मिळतो.
हो, मिळतो,
तर एकंदरीत अ, कशा पद्धतीचं तुमचं टीमवर्क असते की टीमवर्क असते?
टीमवर असते, टीमवरच असते.
कसं कशा पद्धतीचं?
आमच्या नाही का चार गटाच्या महिला चाळीस होतात, तर आम्ही चाळीस महिला एकत्र येऊन तो एकच उद्योग चालवतो.
हं. अच्छा.
हां, तर ते पाकिट बनवणं, भरणं, लेबर लावणं आणि त्यांना साफसफाई करणं, त्याचं वेगवेगळ्या पद्धतीने ज्याच्या हातात दहा दहा मेंबरला जे काम सोपवले जाते त्या त्या पद्धतीनं ते महिला करतात.
हं.
अशा आमच्या चाळीस चारशे साडेचारशे महिला ते उद्योग चालवतात. तर त्याच्यामुळून आम्ही आता वेगवेगळ्या ठिकाणी आमचे हे जे येतात सरस मीना सरस प सरस प्रदर्शनमध्ये जे आम्ही आहे ना ते वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही चाळीस चाळीस महिला चार गावाला जाऊ शकतो. तर चार जागी आमचे स्टॉल लागले जाते, चार जागी आमच्या चार चार महिला दोन दोन दिवस राहू शकतात. अशा पद्धतीने आम्ही हे मार्केटिंग चालवतो.
अ, म्हणजे कच्च्या मालापासून तुम्ही पक्का माल तयार करतात, पण हे जे पक्का माल तयार केल्यानंतर याचं मार्केटिंग मग कुठे आणि कसं केलं जाते?
हो. नाही, मार्केटिंग तर आम्हाला अजून अवेलेबल झालं नाही आहे.
हं.
आम्ही पक्कं मार्केटिंग पाहायसाठी हे स्टॉल लावत आहे आणि याच्या व्यतिरिक्त आम्हाला वाटते की आम्हाला बी अशी काहीतरी डिमांड मिळावी की त्याचा आम्हाला फुल फायदा झाला पाहिजे.
अच्छा. हं, हं.
पण आता सध्या आमचे जे स्टॉल लावून राहिले आणि असे प्रदर्शन घेऊन राहिले सरस मध्ये, तर त्याच्याच्यानं आम्हाला थोडंसं फार माहिती भेटली आणि बरेचसेच आम्हाला सर लोकांनी म्हणलं की आमच्याकडे तुम्ही हा विक्री माल करू शकता.
हं, हं. अच्छा.
हां, तर आज आम्ही ते हे सांगू शकतो की आमचा माल बनूनसुद्धा घरात राहून नाही राहिला, काऊन की विक्री जात आहे बऱ्याचशाच याने.
हं. अच्छा. अ, या व्यतिरिक्त पुन्हा काही तुमचा मानस आहे की अ, अजून आपलं प्रोडक्शन वाढलं पाहिजे किंवा आपला उद्योग व्यवसाय अजून जास्त प्रमाणात अ, मोठा झाला पाहिजे, तर याबद्दल काही प्लॅन्स आहे का तुमच्या मनात?
हो, वाढलं पाहिजे, झालं पाहिजे, झाला पाहिजे. हो, आहे आहे. आमच्या महिलाला वाटते की आमची बी क हात कंपनी असली पाहिजे, आपल्यापाशी काही बी मशनी असल्या पाहिजे. आमच्यापाशी मशनी नाही आहे तरी आम्ही हाताने करत आहे.
हं.
तर आमच्या महिलाला वाटत आहे की आपल्यापाशी बी मशनी आल्या पाहिजे आणि आपण खूप प्रमाणामध्ये ह्या मशनीमधून आपण काहीतरी वेगळा विचार करून त्याच्या पुढे चालावे, असं त्या सर्व महिलांचा आहे ग्रामीण भागातल्या.
बरं, अ, हे एवढं मोठं जे तुम्ही काम हाती घेतलं, तर हे काम करत असताना काही अ, सुलभ गोष्टी झाल्या असतील किंवा क- कधी काही अडथळे पण येतात, तर कुठल्या प्रकारचे अडथळे आले हे सांगू शकाल का?
खूप आलेले आहे. खूप प्रकारचे आम्हाला अडथळे येतात. महिलाला हसतात लोक, महिलाला बोलतात, महिलाला असं आहे, महिलाला तसं आहे म्हणून म्हणतात, पण महिला लक्ष नाही देत आहे. महिला खुश आहेत की त्यांना गाव काहीतरी नाव देत आहे आणि त्या नावाबद्दल त्यांना जे तुती करत आहे त्यांचीवाली, पण त्याच्यामागे चांगला उद्देशच होऊन राहिला महिलाचा. महिला त्याच्याकडे न लक्ष देता पुढे चालल्या. हाच आमचा चांगला उद्देश आहे की महिला मागे कानामागे टाकून जे गोष्टी पुढं चालल्या आहेत तेच आमच्या महिलाला खूप चांगलं वाटत आहे की यांच्यामुळे आम्हाला पुढं जायची संधी भेटली बा.
नक्कीच.
हां.
अ, तुमच्यासारख्या या क्षेत्रामध्ये येऊ पाहणाऱ्या महिला आहेत, तर या महिलांना तुमच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
हो. आमच्या माध्यमातून तर ह्याच संदेश दिसतो की आम्ही जे बचत गटामध्ये काम करत आहे आणि तुम्ही बी महिला काम करत आहे की चांगल्या पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये जे महिलाला काही मिळत नव्हतं आणि महिलाला काही माहिती नव्हती आणि जास्तीत तर म्हणजे कमी वयात मुलीचे लग्न होणं जेव्हा ग्रामीण भागामध्ये होत नव्हतं तेव्हा, तर आता ते थांबले गेले आहे कुठेतरी.
हं. हं, हं.
आणि बचत गटातून महिला नाही का मुलांना योग्य शिक्षण आणि योग्य मार्गदर्शन देत आहे, हेच खूप आम्हाला चांगलं वाटत आहे.
अ, नक्कीच अ, अतिशय मनमोकळ्या आणि दिलखुलास अ, आमच्याशी बातचीत केली. तुमच्या या कार्याला आमच्या आकाशवाणीच्या वतीने शुभेच्छा आहेच आणि अधिकाधिक तुमचं हे कार्य अ, पुढे जावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.
हो, नमस्कार.
धन्यवाद.
शेतकरी बंधू भगिनींनो, आत्ताच आपण माँ जिजाऊ महिला बचत गटाच्या अध्यक्षा अपर्णा सुरेश शेपुरे, मुक्काम पोस्ट पिंपळगाव इजारा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत ऐकली आहेत.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए।
फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं पाँच करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी।
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण।
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, यानंतर कार्यक्रमात ऐकूया मुलाखत मिश्र पिकाची शेती करणाऱ्या महिला शेतकरी रेणुका कुमारस्वामी गडपेवार यांची शिवानी वानखेडे यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो नमस्कार. मंडळी, आज आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओवर आलेले आहेत रेणुका कुमारस्वामी गडपेवारताई. तर चला तर मंडळी, त्यांच्यासोबत बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं संपूर्ण नाव सांगाल?
रेणुका कुमारस्वामी गडपेवार, राहणार ढाणकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
नक्कीच. काय करता ताई तुम्ही?
शेतीचे कामं करतो. सोयाबीन, तूर, कापूस, मूंग, उडीद.
अरे वा, हे पण आहेत. किती एकर शेती आहे तुमच्याकडे?
साडेतीन एकर.
साडेतीन एकर शेती आहे. आणि ओलीत आहे की कोरडवाहू?
कोरडवाहू आहे.
कोरडवाहू आहे.
होती ओलीत, पण थोडंसं फार त्याला काही अजून ॲडजस्टमेंट केलं नाही लेकराच्या शिक्षणामुळे.
हां,
पण ते आता ते पण कमी झालं आता.
बरोबर. हां हां हो, आता जीवन म्हटल्यानंतर थोडंसं चालणारच. बरं, तुम्ही स्वतः शेती करता?
स्वतः करतो.
किती वर्ष झाले स्वतः शेती करत आहात?
आता नाही म्हणलं तर वीस पंचवीस वर्ष झाले.
अच्छा. लग्नाच्या आधी करायची शेती?
नाही, पहिले नाही.
पहिले नाही.
पहिले माय लग्नाच्या आधी म्हणजे शिक्षण झालेलं आहे तिकडे.
किती शिक्षण झालंय तुमचं?
बारावी झाली.
अच्छा.
टायपिंग झालं.
अरे वा, हो का?
शिवणकामचं, गव्हर्नमेंट शिवणकाम झालं. Embroidery, painting.
अरे बापरे, हो का? अरे वा, तुम्ही तर कलाकारच निघालात एकदम.
पण इथं आल्यावर काहीच चालणार झालं.
<laughs> सासरी त्याच्या अच्छा अच्छा.
शिवणकाम पण झालं काही. पिकोफॉल करते.
अच्छा अच्छा. मग त्या त्याच्या अनुषंगाने तुम्ही मग शेती हा पर्याय तुम्ही चूज केला आणि आता शेती करत आहात. बरं, तुम्ही आता म्हणालात की इतकं छान तुमचं एम्ब्रॉयडरी वर्क झालेलं आहे, शिवणकाम आता सध्या चालू आहे नाही का? तर शेती बरी वाटते की हे सगळं तुमचं?
आता कसं आता दोन्ही बी करावं लागते, दोन्ही बरं वाटते. आता याच्यामध्ये बी इंटरेस्ट झालेला आहे.
बरोबर.
शेतात जाऊन म्हणजे शेतात कसं आपल्याला रोज मजुरी द्यावं लागते,
त्याच्यानं त्याच्यापेक्षा आपण आपण होऊन स्वतःहून केलेलं बरं आहे.
बरोबर.
तेच आपले पैसे वाचते असं वाटते.
बरोबर. नक्कीच. खूप छान.
आणि ते करत करत शिवणकाम करायचं. हां.
शिवणकाम पण करता. रोज जाता शेतात?
रोज जाते.
घरी कोण-कोण असतं?
घरी दोघं नवरा बायको.
अच्छा. आणि अ, शेतात जे काम असतं तर ते सगळं काही तुम्ही करता?
हो.
काय-काय आहे सध्या शेतात पीक?
आता यावर्षी काही सोयाबीन टाकलं नाही ते, म्हणजे शेती बरोबर नाही, चिबाडी आहे त्याच्यानं नुसतं तूरच टाकली.
अच्छा. हं. हं, हं.
सो सोयाबीन येईना झालं बरोबर.
अच्छा, अच्छा. तर तूरच आहे फक्त.
तूरच आहे.
आणि बाकीच्या सोबत मग आंतरपीक म्हणून वगैरे काय घेता?
आंतरपीक म्हणजे आता दुसरं सोयाबीन राहते, हरभरा.
हं, हं. हं. नाही, तुम्ही मूग, उडीद वगैरे म्हणालात ना?
ते पावसाळ्यात.
ते पावसाळ्यात घेता तुम्ही. आणि किती काय-काय किती एकरामध्ये घेता ते?
ते सध्या आपल्या खायपुरते टाकते.
अच्छा, म्हणजे तुम्ही घर घरगुतीप्रमाणे तुम्ही म्हणजे घराला जे काही आहे अ, पाहिजे असतं त्याप्रमाणे तुम्ही.
हां हां.
बरं, मग तुम्ही परसबागसारखा अ, का नाही ऑप्शन निवडला ज्यामध्ये कधी पालक पालेभाजी आहे, पालक, मेथी, टमाटर वगैरे?
पण त्याला पा पाणी पाहिजे ना ताई.
अच्छा, तुमची कोरडवाहू आहे तर त्याच्यामुळे.
पाणी पाहिजे. पण आता कसं, आता हे बी तुरीचं जे आहे पीक आम्ही टाकलेलं आहे ना, आता तेवढे कोरडवाहूसारखंच झालेलं आहे, तर दुसऱ्याकडून पाणी घेऊन टाकलं ते.
हं. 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 अच्छा. बरं, मग तुम्ही म्हणालात की ओलीत होती आणि नंतर कोरडवाहू, हे काय काय प्रकार आहे?
म्हणजे त्याला बांधकाम केलं नाही, पावसाळ्यात सगळं हे झालं, तसं झालं.
हां. बरोबर. अच्छा, अच्छा.
आणि आता हे लेकरं शिकायला तर तिकडे शे पैसा लागायला, त्याच्यानं म्हणलं आता हे काय शेतीचं आज नाही उद्या होते, पहिले यायचं करावं लागते.
हो, ते तर आहेच. हं, हं, हं. बरोबर, बरोबर. म्हणून मग शेतीत तुम्ही आता सध्या पारंपरिक पिते पिके सगळे घेत आहात.
हो हो हो.
नक्कीच. अ, शिवणकामाचा कशा पद्धतीने हातभार लागतो तुमच्या संसाराला?
संसाराला म्हणजे आता कसं बचत भरणं, कधी काही अडचण आली तर घरात, त्याच्यामुळे लागते.
हं. हं, हं, हं. नाही, शिवणकाम करतात ना तुम्ही?
हो.
हां, तर ते कशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे पैसे कशा पद्धतीने मिळतात त्याचे चांगलं आहे तुम्हाला तुमची जे काही तुम्ही शिकला आहात त्याचा फायदा होत आहे?
हो, होते ना.
काय-काय शिवता तुम्ही शिवणकामामध्ये?
पिकोफॉल करतो, काच बटन करतो, त्याने कपडे ड्रेस वगैरे सगळे शिवतात त्यानं त्याच्या हां त्याच्या हाताखाली.
हां. हं. अच्छा, हो का? अच्छा, अच्छा. ओके. म्हणजे तुमचे मिस्टर करतात हे सगळं काम. अच्छा, अच्छा. आणि तुम्ही सगळं त्यांना मग हेल्प करता.
हेल्प करतो.
अच्छा, ते काय-काय शिवतात मग?
ते आपले सगळंच लेडीज जेंट्स पूर्ण.
अरे वाह! हो का?
हं.
आणि ड्रेस, ब्लाउज सगळं काही?
ब्लाऊज सगळं, ड्रेस वगैरे, लेकराचे घागरे वगैरे सग पूर्ण.
ड्रेस. हां, हां. अच्छा, नवीन पॅटर्न वगैरे सगळं काही.
हो हो हो.
मग मग त्यांच्यासोबत तुम्ही पण शिकला आहात का हे सगळं?
डिझाईन. नाही, मी आधीच शिकलेली होती.
हां, हां. मग आता मग त्यांच्यासोबत तुम्ही हातभार कश कशा पद्धतीने करू लागता तरी?
आता हेच काचगुंड्या बटन हेच करते, बाकीचे करत नाही, कारण शेतीचे कामं सांभाळावं लागते ना, हे पूर्ण होत नाही.
हं. बाकीचे अच्छा, म्हणजे तुम्ही प्रॉपर शेती करता तुम्ही.
हो, स्वतः करते.
स्वतः पूर्ण शेती बघता.
हो.
म्हणजे सकाळी जाण्यापासून सगळं काही शेतात सगळं काय ते बघणं, तर संध्याकाळचं सगळं आवरूनच येणं.
हो, आवरणं.
अच्छा.
<chuckles>
अ, कुठलं पीक सध्या म्हणजे असं खूप फायदेशीर वाटतं आणि थोडंसं कमी मेहनतीचं वाटतं?
कमी मेहनत तूर आहे ताई, कमी मेहनतीचं.
अच्छा. हां. कशा पद्धतीने लागवण करता? लागवणीपासून ते काढणीपर्यंत सांगाल?
पहिले नाही का असं चिबाळी रान असलं तर बेड टाकावं लागते.
हं, हं.
बेड टाकून लागवण करायचं, त्याला खत खत द्यायचं, एकदा दोनदा खत द्यावं लागते, निंदन खुरपण तणनाशक फवारण्या, पाच सहा फवारण्या अळीनाशक आणि शेंगा लागण्याची, फुलगळ होते, धुई पडण्याचं राहते, ते सर्व करावं लागतं ताई.
हं. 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 हं, हं. हं. बरोबर. हं. हं, हं, हं. बरोबर. बरोबर. हं, हं, हं. आभाळ आल्यानंतर बराचसा त्रास होतो, किडी रोगांचा वगैरे.
त्रास होते.
बरं, मग हे सगळं रासायनिकच सगळं वापरता तुम्ही की सेंद्रिय पद्धतीने?
रासायनिकच वापरतो ताई. हो.
रासायनिकच वापरता. कधी काही मानस आहे सेंद्रिय पद्धतीने सगळं काही करण्याचा? कारण की बघा ना, रासायनिकमुळे अ, जे काही आपण अन्नपदार्थ खातो, तर त्याचे आपल्यावरच बरेचसे दुष्परिणाम आहेत या सगळ्या गोष्टीचे.
हो ना. दुश
तर म्हणून बरेचसे शेतकरी आता अ, सेंद्रियकडे वळत आहेत. तर तुम्ही कधी काही विचार केला सेंद्रिय करण्याचा?
हा, विचार करायलो पण ते होईना झालं तसं, असं आहे.
अच्छा. कधी काही कार्यशाळा वगैरे तुम्ही अटेंड केलेली आहेत याच्याविषयी? अ, सेंद्रिय पद्धती कशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये उपयोग करायचा वगैरे?
नाही ताई, नाही.
असं नाही केलेली आहे. रासायनिकच तुम्ही आधीपासून वापरता.
रासायनिकच चालू आहे. यावेळेस दोनदा फवारणी केली, म्हणजे आपला कडुनिंबाचं झाडाचं हे राहते ना, निंबोळी अर्क, ते फवारणी केली अळीनाशकसाठी.
हां. हां, हां. निंबोळी अर्क. हां. हं. अच्छा. हं, हं, हं. तर काही फायदा वाटला त्याचा?
थोडंफार फायदा वाटला.
हो ना? हं, हं, हं.
म्हणजे आता शेवटी मारली ना फवारणी, तर अगदीपासून जर मारली असती तर जरा फायदा पडत होता.
बरोबर. फायदा जास्त झाला. का बरं कीड रोग जास्त होते?
शेवटी शेवटी त्याच्यामध्ये कीड रोग कमी होते.
अच्छा. बरोबर.
असं.
आणि अ, काय कुठल्या पद्धतीचं खत वगैरे तुम्ही वापरता?
हे आता रासायनिक डी ए पी, मग युरिया.
हं. हं, हं, हं. बरं, हे सगळं काही तुम्हाला माहिती आहे, तर कुठल्या कृषी केंद्रावर वगैरे जाऊन की कधी कुठल्या कार्यशाळा वगैरे अटेंड करून मिळते तुम्हाला ही सर्व माहिती?
काही नाही, आपले न ढाणकीला दुकान आहे, तिथूनच.
हां. तिथूनच सगळं तुम्ही आणून करता.
हो. हो.
बरं, मग अ, आता बऱ्याचशा ठिकाणी वन्य जनावरांचा, वन्य प्राण्यांचा खूप त्रास असतो. तर अ, तुमच्या शेतात आहे काही असा त्रास वगैरे?
आहे म्हणजे थोडंफार डुकराचं आहे, पण तेवढं नाही एखाद्या वेळेस.
हां. हं, म्हणजे ॲडजस्ट होऊन जातं सगळं.
आणि आता गाईढोरं तर चालूच राहते.
हां, हां, हां. बरोबर, आता ते तर आहेच. हं.
रस्त्याला आहे वावर त्याच्यानं.
हं, हं, हं. बरोबर. आता इतके वर्ष झालात ताई तुम्ही शेती करत आहात. काय वाटतं शेती करताना?
काय नाही, छान वाटते ताई. पुन्हा घरच्यापेक्षा शेतात जाऊन बसलेलं बरं वाटते.
छान वाटतं. हो ना?
<chuckles> घरची म्हणजे टेन्शन राहत नाही शेतात गेलं की.
अरे वाह! खूप छान. म्हणजे बघा ना, अ, शी घरची शेती असताना बरेचसे शेतकरी बाहेर जातात कामं बघायला नाही का, की शेत शेती आता परवडत नाही, बेभरवशाची झालेली आहे.
हां.
त्यातल्या त्यात कोरडवाहू म्हटल्यानंतर शेतकरी म्हणतात, की आमचं नुकसानच ठरलेलंच आहे. आम आम्हाला लाभ भेटणार नाही या सगळ्या गोष्टींचा.
हो, नुकसान तर होते ताई, नुकसान होते, पण कसं आहे आपल्याला कसं आपल्याला यावर्षी नाही पुढच्या वर्षी पीक होई हो येईल येईल असं वाटते.
हं. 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 हं, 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 हं.
मेहनत करावं, आलं तर पिकलं तर आपलं अजून फायदा होते.
हं, हं.
एक वर्ष गेलं म्हणून का झालं, दुसऱ्या वर्षी तर येते.
वाह!
फायदा तर नाही तेवढं.
खूप छान. मस्त विचार आहेत तुमचे, की तुम्हाला मेहनतीवर जास्त विश्वास आहे तुमचा.
मेहनतीवर आहे.
नक्कीच. म्हणजे जसं तुम्ही पेराल ते उगवेल, नाही का?
उगवेल. मेहनत केल्या तर फळ भेटते ताई, असं आहे.
बरोबर, बरोबर. नक्कीच. काय वाटतं, इतके वर्ष झाले शेती करत आहात तुम्ही. तर शेतीविषयी किंवा मग हे जे सगळे तुमचे आपले श्रोतृगण आहेत आकाशवाणीचे, ह्या सगळ्या महिला ऐकणाऱ्या आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
काय काय नाही, शेती करा, शेतीनंच फायदा आहे. आपण केलं तर दुसऱ्याला फायदा, आपल्यामुळेच.
बरोबर.
शेती एवढा राजा कोणीच नाही.
वाह! खूप छान.
पण एवढं एक आहे, शेतकरी लोकायला स म्हणजे कर्ज, बँक कर्ज हे सवलत मिळायला पाहिजे.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे पाणी पावसाचं वगैरे हे राहते ना, त्याच्यामुळे.
हं, हं, हं. सगळी काही शेती जी आहे ही निसर्गावर आहे. तुम्ही कितीही इकडनं करा, जोपर्यंत निसर्ग साथ देणार नाही तोपर्यंत आपल्याला काही सक्सेस मिळणार नाही त्यामध्ये.
निसर्गावर अवलंबून आहे. नाही, सक्सेस मिळणार.
पण शेती हाच एक अ, आपला असा सोर्स आहे की आपण किती बाहेर अ, नोकरी करून पैसे कमवा, परंतु पैसे तर आपण खाणार नाही आहेत ना. खाणार तर आपण अन्नधान्यच आहे तेच खाणार आहे.
खाणार नाही, अन्नच खाणार आहे.
तर नक्कीच अ, तुम्ही समस्त शेतकरी महिलांना स्पेशली काय सांगाल तुमचा अनुभव शेतीतला?
शेतकरी महिलांना मेहनत करायचं आणि रासायनिक खत वापरू नका.
हं.
म्हणजे रासायनिक खतानं बिमारी आता एवढं हां, मेहनत करा, मेहनत केलं तर फळ भेटते.
बरोबर. जास्त वाढतं. नक्कीच. तुम्ही सुद्धा आता अ, जैविककडे वळणार आहात, रा- नैसर्गिककडे वळणार आहात, नैसर्गिक शेती करण्याची.
हां हां आणि ते पण आहे.
नक्कीच.
आणि बचत गटामार्फत काही पापड, काही उद्योग करावा म्हणे खूप इच्छा आहे.
हं. हं. अच्छा, अच्छा.
हं.
तुम्ही बचत गटामध्ये आहात?
हं.
कोण आहात तुम्ही?
सचिव हो.
सचिव आहात.
हं.
तर तुम्हाला वाटतं काही अ, अजूनपर्यंत घेतलेलं नाही आहे बचत गटामधून काही तुम्ही?
हां, कर्ज घेतलं ना.
कर्ज घेतलं कशा शेतीसाठीच?
हं. शेतीसाठी नाही, एखादा असंच पापड मशीन आणायची, पापड करायची दहा महिला मिळून.
हां. अच्छा. हं, हं, हं.
नाही जर मशीन असली तर दहा महिला मिळून नाही का घरी तयार करायचं.
हं. मग तुम्ही स्वतः मशीन घेणार आहात?
हो.
अच्छा. पापड मशीनचे.
हं, हं.
हं, हं, हं. नक्कीच.
हं.
तर अ, धन्यवाद अ, ताई, तुम्ही आकाशवाणी स्टुडिओमध्ये आलात आणि इतकी छान अशी दिलखुलास माहिती सांगितली आणि विशेष म्हणजे शेती शेतकरी महिला म्हणून तुम्ही जे काही बोललात, इतक्या छान शेतीविषयी तुम्ही सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.
धन्यवाद मॅडम.
आताच आपण मिश्र पिकाची शेती करणाऱ्या महिला शेतकरी रेणुका कुमारस्वामी गडपेवार यांची शिवानी वानखेडे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, यानंतर कार्यक्रमात ऐकूया एक महत्त्वाचं निवेदन. शेतकरी बंधूंनो, हॅलो कास्तकार हा फोन इन कार्यक्रम शनिवार आणि रविवार दिनांक बावीस आणि तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी KISANVANI अंतर्गत प्रसारित होईल. या कार्यक्रमात आपणही सहभाग घेऊ शकता. आपण आपले पशुविषयक प्रश्न वा समस्या विचारा, त्याला तज्ज्ञ, शास्त्रज्ञ आणि अधिकारी उत्तर देतील आणि त्याचं प्रसारणही केलं जाईल. तेव्हा आपले पशुविषयक प्रश्न वा समस्या विचारा. गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते चार या कालावधीत तुम्हाला फोन करायचा आहे शून्य बहात्तर बत्तीस चोवीस चोपन्न चौसष्ट या फोन क्रमांकावर आणि म्हणायचं आहे हॅलो कास्तकार. निवेदन संपलं. तर याबरोबरच शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आता कार्यक्रमामध्ये वेळ झालेली आहे आपली रजा घेण्याची. तर मी सुमेध मुंगले
आणि मी मृणालिनी दहीकर, आम्हा दोघांचाही नमस्कार.
आम्हा दोघांचाही नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.